कलाकार आणि राजा. खूप वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. अभिजीत हा एक जातिवंत मूर्तिकार होता. त्याने बनवलेल्या मूर्त्या म्हणजे जणू सजीव माणसेच वाटत. आपल्याशी त्या बोलत आहेत असाच पाहणाऱ्याला भास होत असे. त्याच्या कलेची कीर्ती दूरवर पसरली होती. त्याच्या मनमोहक मूर्ती पाहून लोक आश्चर्याने थक्क होत. राजा बुद्धिसेनाच्या कानावर अभिजीतची ख्याती गेली. त्याने आपल्या प्रधानाला बोलवून अभिजीतकडून राजदरबारात ठेवण्यासाठी काही मूर्ती तयार करून घेण्यास सांगितले. प्रधान राजास विनयपूर्वक म्हणाला, महाराज, क्षमा असावी. अभिजीतसारखा दुसरा श्रेष्ठ कलाकार नाही. त्याची प्रतिभा असामान्य आहे. परंतु तो अत्यंत स्वाभिमानी असून कोणाच्याही बोलण्यावरून तो जात नाही की सांगण्यावरून काम करत नाही. आपल्या मूर्तीच्या विश्वात तो मशगूल असतो. तुम्ही त्याला माझा निरोप सांगा, तो नक्की येईल. बुद्धिसेनाने प्रधानास सांगितले. राजाचा निरोप घेऊन अभिजीतकडे खास दूत पाठवण्यात आला. पण अभिजीतने राजाच्या दरबारात येण्यास साफ नकार दिला. राजा बुद्धिसेनाला ते कळताच तो दूताला म्हणाला, अभिजीतकडे परत जा व त्याला सांग की तू राजाचा अपमान करत आहेस. ताबडतोब दरबारात हजर हो, नाहीतर तुला कैद केले जाईल. दूत राजाचा निरोप घेऊन परत अभिजीतकडे गेला. त्याचा निरोप ऐकल्यानंतर अभिजीतने उलट निरोप धाडला, मी तर तसाही माझ्या कलागृहात बंदिवानच आहे. येथे काय नि तेथे काय. तुझ्या राजाला एवढंच सांग की येथे येऊन त्यानं मला पाहताक्षणी ओळखावं आणि कैद म्हणून पकडून न्यावं. तसं करण्यात तो यशस्वी झालाच तर मी त्याच्या चरणाचा दास होईन आणि त्याची वाटेल ती आज्ञा पाळीन. दूताने राजास कलाकाराचा निरोप अगदी जसाच्या तसा सांगितला. राजा मोठ्या विचारात पडला. त्याने ठरवले की आपण स्वतःच अभिजीतला एके दिवशी बंदिवान करून आणायचे. तसा राजाने त्याच्याकडे स्वतः येत असल्याचा निरोप धाडला. काही दिवसांनी दूताकरवी निरोप पाठवून राजा बुद्धिसेन रथात बसून अभिजीतच्या घरी आला. अभिजीतच्या दिवाणखान्यात प्रवेश करताच तो दिडमूठ झाला. तिथे एक नाही तर अनेक अभिजीत उभे होते. अभिजीतने मधल्या काळात आपल्या स्वतःच्या अनेक मूर्ती बनवल्या होत्या. राजा भेटायला आला तेव्हा तो स्वतः त्या मूर्तीमध्ये मूर्तीसारखा उभा राहिला. त्यातला खरा अभिजीत कोण हे ओळखणे राजाला अशक्य झाले. त्या मूर्ती इतक्या एकसारख्या आणि सजीव असल्यासारख्या वाटत होत्या. त्यामुळे राजाची पंचाईत झाली. मनातल्या मनात कलाकाराच्या चातुर्याची व कौशल्याची तारीफ करत राजा काही क्षण गप्प राहिला. नंतर थोडा विचार करून तो धीरगंभीर निस्तुतीपर आवाजात म्हणाला, किती सुंदर आहेत या मूर्ती. या मूर्ती बनवणारा कलाकारही केवढा असामान्य व अद्वितीय असला पाहिजे. माझ्याच काय, पण कोणाच्याच पाहण्यात एवढा महान शिल्पकार आला नसेल व पुढेही येणार नाही. हे ऐकताच मूर्तीमध्ये उभ्या असलेल्या अभिजीतच्या डोळ्यात विशेष चमक आली. राजाच्या चाणाक्ष नजरेतून ती सुटली नाही. हाच तो खरा अभिजीत असावा हे राजाने बरोबर ताडले. थोडे थांबून राजा म्हणाला, परंतु या मूर्तीच्या कलाकारामध्ये एक उणीव आहे खरी.
कोणती उणीव जाणवते राजन? असे उद्गार काढून अभिजीत पटकन पुढे आला. राजाने तत्क्षणी त्याचे मनगट पकडले व त्याला कैद करत तो उद्गारला, स्तुतीने तू मोहित होतोस तर निंदेने विचलित होतोस. हीच तुझी उणीव आहे अभिजीत. समजलंस? अजून तू अहंकारी आहेस. स्तुतिनिंदेच्या मोहातून तू मुक्त झालेला नाहीस. अभिजीतने लज्जित होऊन मान खाली घातली व तो राजास म्हणाला, क्षमा असावी महाराज, मी हरलो. मी दरबारात येऊन आपण सांगाल त्याप्रमाणे मूर्ती करून देण्यास तयार आहे. नाही अभिजीत नाही. अहंकाराचा नाश करून कलेची साधना कर, म्हणजे ती परिपूर्ण होईल. आपण स्तुती व निंदा यांच्या पलीकडे गेलो आहोत असे तुला जेव्हा वाटेल तेव्हाच तू दरबारात ये. राजा बुद्धिसेन अगदी सहजपणे म्हणाला आणि बघता बघता रथात बसून परत निघूनही गेला. रथात बसून परत जाणाऱ्या राजाकडे अभिजीत बघतच राहिला. क्षणभर तो स्तब्ध झाला.